नमस्कार मी शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव आज मिळालेला आहे कारंजा या शहरामध्ये 7500. तसेच हिंगणघाट असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो असून आपल्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी तूर बाजारभाव काय आहे, महाराष्ट्रात जे काही महत्त्वाच्या तूर मार्केट बाजारभावाचे आहे याच्यामध्ये सध्याच्या परिस्थिती काय आहे, किती आवक आलेली आहे, किती बाजारभाव वाढलेला आहे, याची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुमच्याकडे तूर असेल तर ती स्टॉक करून ठेवलेले सर्वात चांगले राहील, कारण का येत्या दिवसात तूर शेतकऱ्यांना भरपूर पैसा कमवून देणार आहे. तूर बाजारभाव 8000पर्यंत, 8,500-9,000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. पहिलं मार्केट मलकापूर या ठिकाणी लाल तुरीची आवक आली आहे 1070 क्विंटल, 6800 ते 7300 रुपये सरासरी दर आहे 7200 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रात पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट, लाल तूर आलेले आहे 2958 क्विंटल, 6000 ते 7450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर आहे 6400 रुपये. त्यानंतर नागपूर लाल तूर आले 1285 क्विंटल, 6800 ते 7300 विक्रमी बाजारभाव 7175 रुपये सरासरी दर नागपूर येथील लाल तुरीला आहे. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती, लाल तूर आलेले 4337 विक्रमी आवक आले 6800 ते 7200 सर्वाधिक बाजारभाव, सरासरी दर जो आहे 7000 रुपये. त्यानंतर अकोला येथे लाल तूर आलेले 1512 क्विंटल, 6600 ते 7500 सर्वाधिक दर मिळाला आहे 7100 रुपये, सरासरी दर आहे 7100. लातूर लाल तूर आलेले 2489 क्विंटल, 6930 ते 7400 रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर लातूर शहरामध्ये 7200 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कारंजा मार्केट 1450 क्विंटल आवक आले आहे, 6700 ते 7470 रुपये सर्वाधिक दर आहे, सरासरी दर आहे 7170 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लेटेस्ट बाजारभावाचा विचार जर केला, पैठण 6700, कारंजा 7500, मुरुम 7000, सोलापूर 6900, लातूर 7500, अकोला 7500, अमरावती 7200, धुळे 6300, नागपूर 7300, सावनेर 7000, अंबड 7000, भद्रावती 7500, गंगाखेड 7200, उमरगा 6800, शेनगाव 7200, शेगाव 7000, पुलगाव 7000, सिंधी 7200, सिंधी सेलू 7000, कळंब 7000, दुधनी 7200, अहमदपूर 7000, संभाजीनगर गंगापूर 6800, अहमदनगर 7100, देऊळगाव राजा 6800, अंबड 7000, जामखेड 7000, छत्रपती संभाजीनगर 7000. हे होते महाराष्ट्रातील आज महत्त्वाच्या ठिकाणचे तूर बाजारभाव. आपल्या परिसरात, आपल्या भागामध्ये आजच्या मितीला तूर दर काय आहे कमेंट करून कळवा. आणि तसेच तूर बाजारभाव, तसेच सोयाबीन बाजारभाव, मका बाजारभाव, हरभरा बाजारभाव यांचे लेटेस्ट अपडेटेड ट्रेंड्स बघण्यासाठी आणि बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा शेतकरी मित्रांनो, आम्ही प्रयत्न करत आहोत जास्तीत जास्त शेतीमालाविषयीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याची याच्यामध्ये दरामध्ये थोडीशी तफावत असू शकते, कारण प्रत्येक बाजारपेठेमध्ये काही खाजगी व्यापारी आहे, काही सरकारी जे काही बाजार समिती आहे यांचे बाजारभाव आहे. थोडीशी तफावत 10-20% असणार आहे, त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. आपल्याला बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.